शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांकरिता आमदारांचे धरणे आंदोलन आज सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने शिक्षक आमदार, पदवीधर आमदार. आता या चित्रामध्ये आपल्याला काही ठराविकच शिक्षक आणि पदवीधर आमदार पाहायला मिळत आहे. बाकीचे शिक्षक आणि पदवीधर आमदार कुठं आहे असा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये प्रमुख मागणी आहे अघोषित शाळांना अनुदान मिळावे, अंशतः अनुदानित शाळांना 1 जानेवारी 2024 पासून प्रचलित नियमानुसार टप्पावाढ मिळावी, शेवटच्या पटसंख्येची अट शिथिल करावी, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान तत्वावर व अंशतः अनुदानवर नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अर्धवेळ शिक्षकांना पूर्ण वेळ करावे, 2001 पूर्वी मान्यता असलेल्या 78 महाविद्यालयांना 100% अनुदान मिळावे, आदिवासी आश्रम शाळा वेळ पूर्वीप्रमाणे ठेवावी, दिव्यांग शाळांना 100% अनुदान मिळावे, शिक्षकांची भरती त्वरित करावी, समग्र शिक्षा अभियानात काम करणाऱ्या शिक्षकांना नोकरीत कायम ठेवावे. या मागण्यांकरिता काही ठराविक शिक्षक आणि काही ठराविक पदवीधर आमदार यांनी पायऱ्यांवरती, विधान भवनाच्या पायऱ्यांवरती बसून आंदोलन, धरणे आंदोलन केलेले आहे. आता याचा कशा पद्धतीने हे फक्त आंदोलन ठरते की हा निर्णय करून घेण्याकरिता सर्व शिक्षक पदवीधर आमदार प्रामाणिकपणे प्रयत्न करताय. याच्यामध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित झालेला आहे का बाकीचे शिक्षक आमदार आणि पदवीधर आमदार हे कुठं आहे याचा देखील प्रश्न त्या ठिकाणी चर्चेला जात आहे. आणि ह्या प्रश्नासंदर्भात टप्पावाढीचा निर्णय, शिक्षक भरतीचा निर्णय, जुनी पेन्शनचा निर्णय याच अधिवेशनामध्ये किंवा लवकरच होणार का, की हे फक्त निवडणुकीपुरते घोषणा करून पुन्हा शिक्षकांच्या हाती काही मिळणार नाही, याची देखील आता चर्चा सुरू आहे. या सर्व प्रश्नांचे उत्तर लवकरच आपल्याला पाहायला मिळतील.